हॅलो, शशिकला किचनमध्ये आपला स्वागत आहे. आज मी ना काळ्या वाटाण्याचा सांबार करते. उसळ बोला, सांबार बोला, तर मी कुकरला लावून घेतले. चांगल्या 7-8 शिट्या काढलेल्या आहेत. हे बघा, एकदम मस्त असे एकदम मऊ झालेले आहेत. हे बघा, असे चांगले शिजले पाहिजेत तर त्या सांबाराला आपल्याला चांगल्या चव येते. तर तुम्ही जर हे चांगले असे भरपूर असे चांगल्या 7-8 शिट्या काढल्या. आता मी ते टोप ठेवलेलं आहे. आपण तेल घालूया. चांगलं तेल घालते. मी 2 चमचे तेल घातलेले आहे, म्हणजे ही आपली पळी. आता गॅस मोठा करते. त्याला साहित्य बघा, काय विशेष साहित्य नाही आहे. मालवणी मसाला, लसूण घेतले मी, कांद्याचा वापर केलाच नाही, लसूण चेचून घेतले, हळद आणि आपला हा वाटण. वाटण मी सकाळी केलेलं आहे. माझं वाटण आपल्या रोजचं असतं, कांदा खोबऱ्याचं वाटण. ते हे बघा, फ्रीजरमध्ये होतं म्हणून थोडं कडक झालं आहे. हे माझं वाटण. बाकी त्याला मोठं साहित्य असं काहीच नाही. असं जरा घट्ट आहे, आता काढून घेते. तेलात घातल्यानंतर ते हे होऊन जाईल. आता आपल्या इथे तेल तापलेलं आहे. लसूण घालते मी. आज कांद्याचा वापर नाही केला, आज मी लसूणचा वापर केला आहे. थोडा कांदा टाकला तरी चालतो, पण नंतर लसूणने जरा चांगला हे होतो. हिंग आणि आपलं हे वाटण. वाटण पहिलं घालते, नंतर लाल तिखट घालते, कारण काय हे थोडं फ्रीजमधलं आहे. आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण चांगलं तेलात आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि थोडं तडतडणार ते फ्रीजमधलं आहे ना. बंद. गॅस मी स्लो ठेवलेला आहे. चांगलं आपलं हे तेलात हे वाटण परतलं पाहिजे. चांगलं परतू दे हे. हे बघा, आता मला आपलं चांगलं भाजलेलं आहे, तेल सुटलेलं आहे बघा. आता मी हे आपलं हळद आणि टाकते, थोडीशी हळद आणि आपल्याला हा मालवणी मसाला. याला मी दुसरे कोणतेच मसाले वापरलेले नाही. मालवणी मसाल्यामध्ये खूप छान होतो. आपल्या तिखटप्रमाणे मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. त्याला चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं मसाला. गॅस माझा बारीकच आहे मसाला. हे बघा, असा मस्त असा मसाला झालेला आहे. आता मी हे वाटाणे घालते भिजवलेले, शिजवलेले, जास्त पाणी नाही त्याच्यात.
तर थोडेसे वाटाणे ना मी वाटून घेणार आहे. वाटून घेतले असे जाडे मोठे वाटून घ्यायचे, म्हणजे त्याला सांबाराला अजून चव येते. सांबार म्हणजे असे उसळ टाईपच करणार आहे, पण त्याला असं जाडे मोठे वाटले. हे बघा, मी असे मिक्सरला लावून घेणार आहे. अशी चालू बंद चालू करून मी मिक्सरला लावून घेणार आहे. इकडे मी पाणी गरम करत ठेवले, मी गरम पाणी ओतणार आहे. मी ना काळ्या वाटाण्याचा सांबारा बनवते. रियांशी बोलते काय बनवतेस. हे जरा वाटाणे माझे जास्तच झाले, सांबाराला काय एवढे नको आहेत, तरी पण चालेल, काय हरकत नाही. तर मी याच्यामध्ये गरम पाणी घालते, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला गरम पाणी घालायचं. हे तुम्हाला आता पातळ वाटतंय, पण हे आपण वाटाणे वाटलेत ना ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. ते घातले ना वाटून की खूप छान चव येते, म्हणून मी कधी पण वाटाणे वाटून घालते. तर हे उरलेले पण टाकून देते आणि हे सगळे वाटून घेते. थोडंसं याच्यात पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचे, चालू बंद करून वाटून घ्यायचे. आपल्याला मस्त सांबार झालेलं आहे. मी जरा पातळच करणार आहे कारण मला पातळच पाहिजे. हे बघा, आपल्या सांबाराला उकळी येते. हे बघा, मी हे ना वाटाणे थोडेसे वाटून जाडे मोठे असे चालू बंद करून असे वाटून आणलेले आहेत, तर ते आपल्याला हे ह्याच्यामध्ये घालायचे. असे केल्याने याची चव अजून वेगळी छान लागते आणि असा घट्टपणा पण येतो. हे बघा, तर मी ते कायमच वाटून घालते, नाही तर आपल्याला असे पाहिजे तर असे तुम्ही तांब्याने वगैरे असे दाबून पण घालू शकता. पण असे मिक्सरमध्ये लावले फक्त दोनदा, एकदा चालू बंद दोनदा फिरवले की काम झालं. हे बघा, आपलं सांबार असं असं मस्तपैकी तयार आहे. तर मी हे भांडं धुवून घालते. भांड्याला खूप माझे वाटाणे लागलेले आहेत. मी भांडं धुवून घातलं हे, मला एवढं बस झालं. तर आपल्याला याच्यावर मीठ घालायचं आहे. मीठ अजूनपर्यंत घातलेलं नाही. हे बघा, उसळ असते ना जरा घट्ट असते, म्हणजे अशी लपलपीत असते. हे आता माझं हे सांबार झालं. हे बघा, मी असे कशी म्हणा आंबोळ्या केल्या, म्हणजे डोसे, तुम्ही डोसे बोलता, आम्ही आंबोळ्या बोलतो. आंबोळ्या केल्या तरी पण हे करतात. घावणे, घावण्याबरोबर तर मी जास्त करतच नाही, आंबोळ्या किंवा वडे त्याच्याबरोबर आपण असे हे करू शकतो. हे असं एवढं मी पातळ करते, अजून ते आटणार पण आहे.
वरून मीठ घालते, आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. आणि काळ्या वाटाणे ना भिजत ठेवताना ना थोडं भिजत टाकताना मीठ टाकायचं, म्हणजे चांगले शिजले जातात. एकदम माझे तर एकदम फुटले होते, असे चांगले शिजले ना तरच त्याला चव येते. आता मी त्याला एक उकळी काढते, तर वाटाणे आपले चांगले शिजलेले आहेत. आणि वरून कोथिंबीर टाकते बस. तर त्याला उकळी आलेली आहे. मी याला गरम पाणी वापरलं. गरम पाणी वापरलं ना की ते दिसायला पण छान दिसतं, त्याला तेल कट येतो जरा चांगला आणि चव पण वेगळी लागते. आपण थंड पाणी ओतत गेलं की त्याचा बेचव होतो एकदम. पण कोणत्याही पदार्थाला गरम पाणी करूनच घ्यायचं. असं म्हणजे एवढंच माझं घट्ट झालेलं आहे आणि थंड झाल्यावर अजून तो घट्ट होणार. आणि वरून अशी खूप सारी कोथिंबीर टाकते. याच्यात टोमॅटो नाही, कोकम नाही. काळ्या वाटाण्याला आम्ही कोकम टाकत नाही, कारण काय बोलतात की जास्त मग काळा काळा होतो, कारण की काळे वाटाणे आहेत ना, म्हणून कोकम नाही टाकत. हे आपलं असं मस्त सांबार असं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही असे वडे करा, भात करा, भात आणि सांबारा पण छान लागतो. आंबोळ्या करा, त्याच्याबरोबर पण असं हे सांबार खूप छान लागतं. आमच्याकडे तर गोकुळाष्टमीला हे करतात नाही, आंबोळ्या करतात, भारीच. चला, कसं वाटलं माझं सांबार मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयटनला क्लिक करा. आता मी माझा गॅस बंद करते. आपला सांबार तयार आहे. चला, बाय बाय.